उत्तर प्रदेशच्या प्रयागराज येथे महाकुंभाला सुरुवात होत आहे. दिनांक तेरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारी दरम्यान चालणाऱ्या या महाकुंभासाठी संपूर्ण शहर सजले आहे. साधू संन्यासी मोठ्या संख्येने इथे येत आहेत. सुमारे चाळीस कोटी भाविक प्रयागराजला पोहोचण्याची शक्यता आहे. त्यामुळे उत्तर प्रदेशच्या योगी सरकारने येणाऱ्या भाविकांकरिता उत्तम व्यवस्था या ठिकाणी केली आहे. हा mahakumbh आपणही प्रत्यक्षात जवळून पाहावा असे अनेकांना वाटत असतं. मग प्रयागराजला पोहोचायचं कसं, तिथे राहण्याची व्यवस्था होईल का, तिथे काय काय सुखसुविधा आहेत, असे अनेक प्रश्न आपल्याला पडत असतील. त्यामुळे महाकुंभात जात असाल तर जाण्यापूर्वी हा व्हिडिओ पाहायला विसरू नका. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. mahakumbh mela म्हणजे श्रद्धेचा महान संगम, जिथे प्रत्येक वेळी करोडोंच्या संख्येत भाविक जमतात. शाही स्नान म्हणजेच अमृत स्नानाच्या दिवसात महाकुंभात सर्वाधिक गर्दी असते. जसे की मकर संक्रांत, मौनी अमावस्या, महाशिवरात्री यांसारख्या विशेष स्नानाच्या दिवशी लाखो भक्त गंगेत स्नान करण्यासाठी येतात. विशेषतः मौनी अमावस्येचा दिवस हा महाकुंभातील सर्वात मोठा स्नानाचा दिवस मानला जातो. या दिवशी प्रशासनाकडून विशेष व्यवस्था केली जाते. या दिवसात जर तुम्ही महाकुंभाला जाण्याच्या विचारात असाल तर तुमचे नियोजन अगोदरच पक्क करणं गरजेचं आहे. अमृत स्नानाच्या दिवसात प्रचंड गर्दी असते, त्यामुळे योग्य तारखा ठरवून जवळपासच्या धर्मशाळा, तंबू किंवा हॉटेल आधीच बुक करणे हे आवश्यक आहे. या दरम्यान आरोग्याचीही तितकीच काळजी प्रत्येकाला घ्यावी लागेल. त्यासाठी आवश्यक औषधे, मास्क आणि सॅनिटायझर सोबत ठेवा. प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करा आणि गर्दीत सावध राहा. जीवनावश्यक वस्तू सोबत ठेवा. आपले ओळखपत्र, पाण्याची बाटली, ड्रायफ्रूट, मोबाईल यांचे चार्जर आणि अतिरिक्त कपडे हे देखील घेतले आहेत का याची खात्री करा. आपले सामान सुरक्षित ठेवण्यासाठी जलरोधक पिशव्या वापरा. अमृत स्नान करताना धार्मिक शिस्तीचे पालन करणे हे देखील या ठिकाणी अनिवार्य आहे. महाकुंभात प्रशासनाने तंबू नगरीत स्वच्छ व आधुनिक स्वच्छतागृहे, जैव शौचालये व पर्यावरणपूरक सुविधा या उपलब्ध करून दिल्या आहेत. प्रत्येक तंबूजवळ स्वच्छतागृहाची सोय करण्यात आली आहे, जेणेकरून कोणालाही लांब जावं लागणार नाही. घाटांजवळ पुरेशा प्रमाणात स्वच्छतागृहेही बांधण्यात आलेली आहेत, त्यामुळे स्वच्छता राखली जाते. महाकुंभात स्वच्छतेची विशेष काळजी घेतली जाते. प्रशासन आणि स्वयंसेवी संस्था नियमितपणे स्वच्छतागृहे स्वच्छ करतात आणि लोकांना कचरा न टाकण्यासाठी जागरूक करतात. तरीही तुम्हाला काही अडचण असल्यास स्वयंसेवकांशी तुम्ही संपर्क साधू शकता. भारत सरकारच्या रेल्वे मंत्रालयाअंतर्गत असलेल्या I R C T सीने mahakumbh दोन हजार पंचवीस साठी अधिकृतपणे बुकिंग सुरू केले आहे. पश्चिम विभागातून चार भारत गौरव गाड्या चालवल्या जात असून त्यापैकी दोन गाड्या पुण्यातून सुरू होऊन मुंबई मार्गे बनारसला जातील. तसेच एक ट्रेन राजकोट आणि एक ट्रेन नागपूरहून चालवली जाते, जेणेकरून लोक आरामात प्रवास करू शकतील. जर तुम्हाला मुंबईहून प्रयागराजला यायचे असेल तर प्रयागराज दुरांतो एक्सप्रेस सोमवार, गुरुवार आणि शुक्रवारी धावते.
तिच्या वेळेबद्दल बोलायचं झाल्यास ही ट्रेन लोकमान्य टिळक टर्मिनस येथून संध्याकाळी साधारण सव्वा पाच वाजता सुटते आणि दुसऱ्या दिवशी ती दुपारी एक वाजता प्रयागराजला पोहोचते. त्याचप्रमाणे दादर सेंट्रलवरून रविवार, मंगळवार, गुरुवार आणि शनिवारी इतर गोरखपूर स्पेशल धावतात. याशिवाय गाझीपूर सिटी एक्सप्रेस, छपरा एक्सप्रेसही या धावत आहेत. दैनंदिन धावणाऱ्या गाड्यांबद्दल सांगायचं झालं तर पवन एक्सप्रेस, काशी एक्सप्रेसही प्रयागराजला जाता येते. जर तुम्हाला मुंबईहून कमी वेळेत प्रयागराजला गाठायचे असेल तर तुम्ही हवाई मार्गाचा अवलंब करू शकता. प्रयागराजला थेट विमानाने पोहोचण्यासाठी तुम्हाला साधारण अडीच ते तीन तास लागतील. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.